तर मित्रांनो, डिन्या ही रानभाजी आपण गावठी कोंबड्याचा चिकनमध्ये करणार आहोत. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवतोय. तर डिन्या या रानभाजीला खाज वगैरे नसते, लगेच शिजत नाही. त्यासाठी त्याला भाजीमध्ये टाकण्याच्या आधी एकदा त्याला एक उकाळ आणावा लागतो, ती साफ करून. तर ती कशी साफ करतायत हे तुम्ही पहा. तर आहे राजेश्री जोहारकर.
जोहार.
तर अशा प्रकारे तर ही आहे डिन्या भाजी, अशी सिंपल कापून कापून शेंगासारख्या
अशी साफ करून घ्यायची.
मध्ये रेष
ती शिजण्यासाठी कापायची.
खूप सॉफ्ट असते हे, शेंगापेक्षा सॉफ्ट असं बोलते ना, खूप नरम लागतात भाजीमध्ये. जेव्हा भाजी होईल तेव्हा तुम्ही ऑनलाईन तरी आस्वाद घ्याच. <laughs> तर एकदम तुम्हाला ब्राईट दिसत नसेल, आता काळोख झालाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या. आता हे शिजवत ठेवूया एक उकाळीपर्यंत. अरे बापरे, फारसा मोठी चूक. तर मित्रांनो, आता एक उकाळ येईपर्यंत आपण वेट करूया. तर मित्रांनो, आपलं चिकन हे रेडी झालं आहे, साफ करून कापून, आणि डिन्या देखील एक उकाळ उकळवला आहे. तर आता याच्यानंतर हा पाणी काढून टाकून ही डिन्या भाजीसाठी तयार आहे. तर चला लवकर लवकर, बरीच भूक लागली.
कांदा टाकून घेऊया.
दिसतंय?
झालं.
हा, आता शिजवायची वाफेवर आणि मग पाणी टाकायचं. <laughs>
मित्रांनो, भाजी शिजायला लागली आणि मागे देखील आपण एक व्हिडिओ शूट केला होता. त्या दिवशी देखील रात्र होती, तर तो व्हिडिओ मी नाही अपलोड केला. त्याच्यातले काही क्लिप देखील डिलीट झालेले. मी काही फोटो व्हिडिओ डिलीट करत होतो मागचे, त्यामुळे
कारणाने, त्या कारणाने
हां, त्यामुळे ते अपलोड केले नाही. तर आजचा व्हिडिओ हा अपलोड होईल. तर रानभाजी एकदम गावठी जीवन, एकदम पण नाही सांगता येणार, काही असं आदिवासी आता मॉडर्न झाला आहे, पण व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश असा की आपण आपलं जे गावठीपण आहे, जे आदिवासीयत आहे, आदिवासीपण आहे, ते जपायला पाहिजे. आपण जंगलाला, या धरतीला, या धर्तरीला आपण विसरायला नको. तर ह्या गोष्टी
विसरायला नको, विसरता कामा नये.
हां, विसरता म्हटलं आपल्या जी मूळ संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, जंगलातून रानभाज्या आणायच्या, रानफळं आणण्याची, ज्या प्रकारे आपण जंगलाला देव मानतो, वाघ्याला देव मानतो, वाघ्याच्या स्वरूपामध्ये आपण जंगल राखण्याची जबाबदारी घेतो. तर तुम्ही दरवेळी दर पावसाळी जंगलातून बऱ्यापैकी तुम्हाला जेवढ्या माहिती आहेत त्या रानभाज्या तुम्ही खात असाल तर अभिनंदन तुम्हाला, कारण की तुम्ही जंगल जपत आहेत. रानभाज्यामुळे, रानफळामुळे किंवा जंगलातील लाकूडफाट्यामुळे तुम्ही कोणत्या ना कोणत्या आपल्या ट्रॅडिशनल कल्चरमुळे आपल्याला जी वारसा मिळाला आहे रानभाजी ओळखण्याचा, रानभाजी करून खाण्याची जी प्रोसेस आहे ती आदिवासींकडे आहे आणि ती आता इतरांकडे गेली आहे. आणि तुम्ही दरवर्षी जात आहेत, बऱ्याच जेवढ्या रानभाज्या तुम्हाला माहीत आहे ते तुम्ही स्वतः आणतायत. तर त्या मानाने जंगल देखील सुरक्षित होतं आहे का? कारण की तुम्ही नेचरशी कनेक्ट राहता, तुम्ही निसर्गामध्ये जाता, जंगलामध्ये जाता, तुमच्यामधील जो आदिवासीपणा आहे, जो तुमच्या ब्लडमध्ये आदिवासीयत आहे, ते तुम्हाला जंगल रक्षणाची देखील जबाबदारी देते आणि ती जबाबदारी तुमच्यामध्ये आत्मसात इनडायरेक्टली होत असते. तुम्ही ज्यावेळी एखादं शेवडं किंवा डिन्या भाजी तुम्ही जंगलातून खुडता घेता तेव्हा तुमच्यामध्ये जंगल बऱ्याच गोष्टी देत असतं. तर त्या गोष्टी तुमच्यामध्ये इनडायरेक्टली ते तुम्ही आत्मसात करत असता. त्यामुळे तुम्हाला तुमचे खूप अभिनंदन, कारण की या तुम्ही रानभाज्या जरी आणत असतील ना तरी तुम्ही जंगल जपत आहेत. तर रानभाज्या खायच्या, शोधायच्या, भटकंती करायची, जंगलातून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. जंगलातूनच विचारधारा आले. आपण जी काही आता सोशल मीडियावर तुम्ही मोर्चे, आंदोलनं पाहता, ज्यासाठी लढाई चालली आहे ते आहे जल जंगल जमीन. आदिवासींचं अस्तित्व म्हणजे जल जंगल जमीनचं अस्तित्व. तर एवढंच तुम्हाला मी शेवटी शेवटी कदाचित ह्या व्हिडिओनंतर तुम्ही कमेंट करून सांगाल तर ह्या घराचं तुम्हाला मी दाखवते दिवसा, आता रात्री बाहेरचं वगैरे तुम्हाला दिसणार नाही, एवढं नाही. इथून ही एंट्री, ही एक्झिट, इथून वारा यायला ठेवलं आहे. असं प्रकारे आहे छोटंसं हाऊस.